Star Marathi daily news.
डोंगरकुशीत वसलेल्या आणि एखाद्या पर्यटन स्थळालाही लाजवेल अशा टाकेवाडी या गावामध्ये बी एस एन एल कंपनीच्या माध्यमातून टॉवरची निर्मिती होत आहे. ह्या टॉवरचं जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मागील वीस वर्षापासून खरं तर टाकेवाडी हे गाव नेटवर्कच्या प्रतीक्षेत होतं. अगदी आजी माजी सरपंच असतील, टाकेवाडी गावातील नागरिक असतील, ह्या सगळ्यांच्या प्रयत्नांना कुठेतरी यश आलेलं पाहायला मिळत आहे आणि हा टॉवर आपल्यासमोर उभा राहिलेला दिसत आहे. पुढील एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये हा टॉवर कार्यान्वित होऊन याचा लाभ टाकेवाडी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील गावांनाही होणार आहे, अशी माहिती टाकेवाडीच्या सरपंच प्रीती चिखले यांच्याकडून मिळालेली आहे.
भैया इधर आओ. आप लोग क्या काम करते हो इधर?
हाँ जी.
हाँ, ठेकेदार कौन है?
हाँ. ठेकेदार वो आ रहे हमारे ठेकेदार.
वो ठेकेदार है क्या?
हाँ.
अच्छा, कौन से कंपनी का टावर है?
B S N L.
B S N L. कितना काम पूरा हुआ है अभी?
अभी एक एक दो हाइट हो गया.
नब्बे नाइन्टी फाइव परसेंट हुआ है. हाँ, मतलब दो दिन में चालू होगा टावर?
हाँ, दो दिन में कलर हो जाएगा इसका, पेंट हो जाएगा.
हाँ, अच्छा, और चालू होने को कितना टाइम लगेगा?
अभी उसका तो कोई मालूम नहीं है.
आपको मराठी नहीं आता?
नहीं.
ओके, ठीक. वीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर टाकेवाडी गावाला हा टॉवर बी एस एन एलच्या माध्यमातून मंजूर झाला आणि ह्या टॉवरचं काम आता जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के झालेलं आहे. आपण पाहू शकता, या टॉवरसाठी टाकेवाडी गावातल्या ग्रामस्थांनी, विविध संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलेच प्रयत्न केले. वीस वर्षात त्यांना बऱ्याच वेळा अपयश पण आलं, पण त्यांनी आपले प्रयत्न सोडले नाही आणि आज हा टावर पूर्ण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एक दीड महिन्यामध्ये हा टावर पूर्ण होईल आणि याची सर्व्हिस लोकांना मिळेल अशी आशा आहे.
स्टार मराठी डेली न्यूज, संपादक सचिन वायाळ.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.